कोल्हापूर महापालिकेची निवडणूक तारीख कधी जाहीर होणार याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात असले तरी विविध राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणीला आतापासूनच सुरुवात केली आहे. निवडणूक पक्षावरून आता ॲक्टिव्ह झाले असून प्रत्येक पक्ष आपल्या परीने या निवडणुकीसाठी तयारी करत आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आढावा घेतलाय TV next मराठीने.
सध्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या काही निवडणुका आहेत, राष्ट्रवादीचे आपण प्रमुख आहात या ठिकाणच्या भागातली, कशा पद्धतीची तयारी चालू आहे?
राष्ट्रवादीच्या परवा पुण्यामध्ये आमची एक आढावा बैठक झाली. त्या आढावा बैठकीमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार होते, शिंदेसाहेब होते, त्यानंतर हर्षवर्धन पाटील होते, सुप्रियाताई होत्या. त्यांच्यासमोर आमची अशी एक बैठक, आढावा बैठक झाली की राष्ट्रवादीच्या वतीनं आपण लढायचं आणि ती आघाडी करायची, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाला अजिबात जवळ करायचं नाही. अशा पद्धतीनं प्रत्येक जिल्हा अध्यक्षांना आम्हाला असा संदेश दिला आहे की तुम्ही तुमच्या पातळीवर अ पाहिजे का ब पाहिजे का क पाहिजे तुम्ही ठरवा, आमच्याकडं तसा अहवाल पाठवा, आपण आघाडी करायचं एवढं नक्की. त्या आघाडीमध्ये या म्हणजे उद्धव ठाकरे आणि बंटी पाटील आणि शरद पवार अशी आघाडी करायचं ठरलेलं आहे. तुमचं तुम्ही तिथनं ठरवून आम्हाला सांगा, आम्ही त्या पद्धतीनं निवडणूक लढवायला तुम्हाला मान्यता देतो.
मागच्या वेळच्या इलेक्शनचे संदर्भ वेगळे होते, त्यावेळेस राष्ट्रवादी एकत्रित होती आणि त्यावेळेचं चित्र वेगळं होतं. आता राष्ट्रवादी दुभागलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण निवडणुकीला सामोरे जातात महानगरपालिकेच्या पक्ष म्हणून काय भूमिका असेल?
नाही, मुळामध्ये मागच्या वेळेला जी पक्ष होतं आणि आज तुम्ही म्हटला विभागलेले आहे आणि काय परिस्थिती, तर आज मागच्या वेळेपेक्षा दुपटीनं शक्ती आमची वाढलेली आहे. मागं ज्यावेळेला विभागणी झाली त्यावेळेला सर्व नगरसेवक हे राष्ट्रवादी काँग्रेस मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली अजित पवार गटामध्ये आले आणि सर्व पदाधिकारी जे प्रमुख आहेत, ज्यांचं ताकद आहे, ज्यांचं बलाबल आहे, असे सर्व पदाधिकारी माझ्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज शहरामध्ये काम करतो आहे आम्ही एकत्र. त्यामुळं पक्ष वेगळं झालं याचा काही परिणाम नाही, उलट आम्ही आज अधिक ताकदीनं आमचे 63 उमेदवार या 20 प्रभागांमध्ये सक्षमपणानं या ठिकाणी लढण्यासाठी तयार आहेत. परंतु महायुतीचं आमचा ट्रेंड आहे आणि महायुती राज्यामध्ये देशामध्ये आम्ही एकत्रित आहे, तर त्यामुळं निश्चितपणानं आज महायुतीबरोबर लढायचं, एकत्रित लढायचं हे ध्येय ठेवून आम्ही सर्वजण या ठिकाणी थांबलो आहे.